एकशे पाच वर्षांचा प्रेरणास्रोत अण्णाभाऊ साठे जयंतीत गावाचा उत्स्फूर्त सहभाग. एकशे पाच वर्षांचा प्रेरणास्रोत, संघर्षातून उभा राहिलेला लोकशाहीर आणि शब्दातून दिलेला संघर्षाचा संदेश. होय, आपण बोलतोय साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीबद्दल, जी शेळगावात जल्लोषात साजरी झाली. जय लहुजी प्रतिष्ठान शेळगावतर्फे आयोजित या भव्य सोहळ्याने गावाच्या प्रत्येक कोप्यात उत्साहाची लाट उसळली. कार्यक्रमाची सुरुवात अण्णाभाऊंच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली आणि त्यानंतर कलात्मक सजवलेल्या रथातून निघालेली मिरवणूक गावभर फिरली. या मिरवणुकीचे मुख्य आकर्षण ठरले जालना जिल्ह्यातील गंगाचिंचोली येथील सरस्वती ब्रास बँड आणि भूम तालुक्यातील इट येथील झंकार ब्रास बँड यांच्या सनईच्या मधुर सुरांची अप्रतिम जुगलबंदी, ज्याने केवळ कानच नाही तर हृदयही जिंकून घेतले. कर्णकर्कश आवाजाला फाटा देत पारंपरिक वादनाने सजलेली ही मिरवणूक गावाच्या सांस्कृतिक वैभवाची चालती बोलती झलक ठरली. लहानांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत कार्यक्रमाला अभूतपूर्व प्रतिसाद दिला. कार्यक्रमाच्या यशासाठी जय लहुजी प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि गावकरी एकदिलाने सरसावले. अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचा प्रसार, त्यांच्या संघर्षमय जीवनाचा आदर्श आणि साहित्यिक सामाजिक कार्याचा गौरव हा या सोहळ्याचा मुख्य उद्देश होता, असे आयोजकांनी सांगितले. या भव्य सोहळ्यामुळे अण्णाभाऊंची जयंती ही केवळ एक स्मृतिदिन न राहता ती प्रेरणादायी संदेशाचा उत्सव ठरली. शेळगावातून Tarun Garjana Newsसाठी राहुल शिंदे, धाराशिव. याबद्दल अधिक जाणून घेऊ ज्येष्ठ नागरिक शंकर भेंडे यांच्याकडून.
लहुजी प्रतिष्ठान येथे अण्णाभाऊ साठे यांची जयंती सर्व तरुण मित्रमंडळाने ही संपन्न केलेली आहे. अण्णाभाऊ साठे यांची जयंती एकशे पाचवी आपण संपन्न करीत असताना येथील शेळगाव रहिवासी येथील या सर्व तरुण मंडळाने अण्णाभाऊ साठे यांची जयंती हिरारीने संपन्न केलेली आहे. परंतु आपण सर्वांनी समतेने ममतेने एकत्र राहून हा कार्यक्रम आपण सर्वांनी पार पाडीत राहिलं पाहिजे. पुढच्या पिढीला याचा संदेश गेला पाहिजे की या युगामध्ये अण्णाभाऊ सा साठे यांच्यासारखं महान कार्य या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये विविध संपत्तीने नटलेला आहे आणि त्या नटलेल्या असणाऱ्या समृद्ध विकासाच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठे यांची तरुणाला प्रेरणा सतत जागरूक राहावी अशी संकल्पना धरून या ठिकाणी येथील तरुण मित्रमंडळाने हा जयंतीचा उत्सव कमिटीचा कार्यक्रम संपन्न केलेला आहे. फुले शाहू आंबेडकरांचा वारसा घेऊन अण्णाभाऊ साठेंनी या महाराष्ट्रामध्ये गुणसंपन्न भारत निर्माण व्हावा, महाराष्ट्र निर्माण व्हावं अशी संकल्पना धरून येथील तरुण मित्रमंडळाने लहुजी प्रतिष्ठान या मित्रमंडळाने त्यांचे अध्यक्ष असणारे त्यांचे सहकारी यांनी हा कार्यक्रम घडवून घडवून आणला आणि त्या कार्यक्रमाची रूपरेषा सतत सतत चालू ठेवावी अशी संकल्पना धरून हा जो कार्यक्रम हिरारणी संपन्न होत आहे तो पुढेही चालू ठेवावा अशी त्यांना सूचना कार्यरत कर करण्यात येत आहे. अंधश्रद्धा निर्मूलनाच्या माध्यमातून कर्मकांड हे देहबाजी प्रज्ञाशील करुणेच्या वाटेवरती जाऊन हा अण्णाभाऊ साठेचा मार्ग आपण सर्वांनी चोकळावा अशी संकल्पना धरून हा कार्यक्रम सतत चालू ठेवावा अशी अण्णाभाऊ साठे यांचा, महात्मा फुल्यांचा,
छत्रपती शिवाजी महाराजांचा,
शाहू महाराजांचा, डॉक्टर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.